क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक तथा उद्योजक लक्ष्मण कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला.
गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक तथा उद्योजक लक्ष्मण कोळी यांचा वाढदिवस होता. यानिमित्त त्यांच्या कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक सुनील कोंडा, सुनील बुरबुरे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अनेक मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं खास अभिष्ट चिंतन केलं. दरम्यान इंद्रधनुचे संचालक गणेश कोळी, विक्रांत कदम, दत्ता कणकी यांनीही लक्ष्मण कोळी यांचं अभिष्टचिंतन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनं दिनेश शिंदे तसंच मनोज जगताप यांनीही लक्ष्मण कोळी यांचं अभिष्टचिंतन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रदीप सिंग लोणावत, डॉक्टर दत्तात्रय कुनगुलवार, रत्नाकर जोशी, पोलीस उपनिरीक्षक अशोक ढवळे, शिवसेना उपनेते शरद कोळी, रेवण सिद्ध कोळी, रोहित देशमुख, आनंद कोल्हटकर यांच्यासह इतर मान्यवरांनी उद्योजक लक्ष्मण कोळी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल लक्ष्मण कोळी यांनी मनापासून आभार मानले आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम जनतेला सुख, शांती, समृद्धी लाभू दे अशी प्रार्थना त्यांनी गणरायाचरणी केली.
वाढदिवस असल्यामुळे सर्व क्षेत्रातून व्हॉट्सअपद्वारे म्हणा किंवा फेसबुकद्वारे म्हणा किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष येऊन ज्यांनी ज्यांनी मला म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे त्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभारी आहे. सर्वांचं मी धन्यवाद मानतो. गणरायांना मी एवढीच विनंती करतो की हे आपल्या सोलापूरच्या म्हणजे परिसरामध्ये आपली जी सोलापूरची जी जनता आहे सर्व गुणागोविंदना आहे आहे त्यामध्ये समाधान आहे, तरीसुद्धा एक चांगले मोठमोठे या ठिकाणी बिझनेस आणि स कुठल्याही मला म्हणजे ह्याला संकटाला म्हणजे सं कोणतंही संकट सोलापूरवरती येऊ नये असं एवढंच मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
त्याचबरोबर क्रिस्टल डेव्हलपर्सच्या ग्राहकांनी, हितचिंतकांनी, मित्रपरिवारानं प्रत्यक्ष भेटून आणि भ्रमणध्वनीद्वारे त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला. यावेळी क्रिस्टल डेव्हलपर्सच्या स्टाफच्या वतीनं संचालक लक्ष्मण कोळी यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी, फुलांच्या पायघड्या आणि केक कापून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येऊन मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.